सर्वांना कळकळीची विनंती आहे, सरकार काही ह्या गोष्टीवर लक्ष देणार नाही आहे, पण आपण ही गोष्ट सरकारपुढं मांडायची असा आपला विचार झालेला आहे. तर भावांनो, हा व्हिडिओ काय मजा काही कॉमेडी नाही आहे, हा व्हिडिओ सिरियस व्हिडिओ बनवतो आहे. तर भावांनो, तुम्हाला माहिती आहे का, आमच्या पैठण तालुक्यामधील 74 जळगाव या शिवारामध्ये एक खतरनाक बिबट्याने असं आगमन केलेलं आहे. आगमन म्हणजे तो कोणाचा प्राण घेईन काही सांगू शकत नाही. तर सर्वांना माझी हात जोडून कळकळीची विनंती आहे की प्लीज आपल्या लहान मुलांना प्लीज वावरामध्ये नेऊ नका. आता शाळा चालू होऊ राहिली, प्लीज त्यांना शाळेमध्ये पाठवा. त्यांना काही वावरात तुरीच्या शेंगा खायला, बोरं खायला मळ्यामध्ये घेऊन येऊ नका. कधी बिबट्या तुमच्यावर हल्ला करीन ना कधी काय करेन यार, याचा काहीच भरोसा नाही आहे. तर प्लीज तुम्हाला या गोष्टीचा पस्ताव नाही व्हावा म्हणून मी हा व्हिडिओ बनवतो आहे. हा व्हिडिओ काय माझ्या कॉमेडी नाही आणि सिरियस गोष्ट आहे. तर तुम्हाला माहिती झालं असेल, परवा दिवशी एक चिमुकली मुलगी हो, प्रांजल भरतमुळे या मुलीचा मृत्यू झाला, वाघाने तिला हे केलं. तर प्लीज असं कोणासंग होऊ नये ही माझी अजून कळकळीची विनंती आहे. तर त्या लेकरासाठी ते हृदयाचं दुखतायचो, पण तरी पण कळकळीची विनंती की आपल्या लहान मुलांना तुम्ही काही वावरामध्ये नेऊ नका, त्यांना बोरं तुरीच्या शेंगा खायच्या नादाला काही लावू नका. प्लीज त्यांना शाळेत पाठवा, नाहीतर तुमच्या मुलांचे मृत्यूचे जिम्मेदार तुम्ही स्वतः राहताल. काय हा व्हिडिओ काय कॉमेडीसाठी नाही बनत आहे, हा व्हिडिओ सिरियस बनवतो आहे. व्हिडिओ आवडू न आवडू, लाईक करू नका, कमेंट करू नका, आपल्या व्हिडिओ फक्त शेअर करा. आणि का तुम्हाला शेअर करा म्हणतो माहिती का मी, कारण की आपण जे शेतकरी लोक आहोत ना, आपण जे शेतकरी लोक आहोत ना, आपल्याला शेती करायची आहे. आता ऐकून घ्या, एक आता रातचा टाईम आहे, तुम्हाला माहीत असेल ना, सर्वांच्या वावरामध्ये ऊस आहे, बरोबर आहे. काही काहीच्या वावरामध्ये कांदे आहेत, काही काहीच्या वावरामध्ये अद्रक वगैरे आहे. तर आता सध्या आता लोक गहू पेरते, बरोबर आहे. सध्या लोक गहू पेरत आहे, रातचा टाईम आहे आता. आता सध्या रातची लाईन चालू झालेली, 11 वाजता लाईन चालू झालेली. तर विचार करा तुम्ही, रातची 11ला लाईन येणार. आता आम्ही जर आज जरा 2 एकर जर गहू पेरू राहिलो तर आज आम्हाला त्याला पाणी भरणं आहे ना, त्याला जर पाणी जर भरलं नाही हां तर गहू कसा उगन. तर मग तुम्ही विचार करा, बिबट्याने इतका धुमाकाळ मचवलेली आहे, तर मग वावरात जायचं आणि पाणी भरायचं तरी कसं. ह्या वन विभागाच्या लोकांना किती बार लोकांनी सांगितलं की बुवा इकडं बिबट्या आलेला आहे, इकडं वाघ आलेला आहे, तर ह्या गोष्टीवर कोणी ध्यानच देत नाही आहे. काय हे मोठे मोठे लोक जे मोठ्या मोठ्या गाड्यात बसते ना, हे ढुंगून टेकून बसते त्यांच्या त्यांच्या याच्यामध्ये, त्यांना घेणं नाही कोणाचं. तुमचं तुम्ही शेतकरी लोक मरू अथवा जगू काही घेणं नाही आहे, काही घेणं नाही आहे. फक्त यांना मतदान करा वगैरे वगैरे सगळं करा यांना, पण यांना कोणा गोष्टीच घेणं नाही. सांगायचं तात्पर्य एवढंच आपलं की यार, जे बी वन विभागाचे लोक असेल प्लीज त्यांना तत्काळ पैठण तालुक्यातील बोरगाव या शिवारामध्ये बिबट्या आढळलेला आहे, तर प्लीज यार कळकळीची विनंती, या शिवारामध्ये तुम्ही लोकांनी चर्चा करून म्हणजे बंदोबस्त करायला पाहिजे. या वावरामध्ये तुम्ही त्या ठिकाणी जाऊन प्लीज त्या बिबटीला पकडा, अशी कळकळीची विनंती आहे. आणि प्लीज परत एकदा माझ्या माता भगिनी सगळ्यांना समजून सांगतो, आपल्या मुलांना शाळेत पाठवा, न वावरात आणू नका. व्हिडिओ अच्छा लगता लाईक करे, शेअर करे. राम राम, जय जवान जय किसान.